MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिवाजीनगर कोर्टाच्या बाहेर खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस जामीन मंजूर. बातमी आहे पुणेमधून. शिवाजीनगर कोर्टाच्या बाहेर खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला पुणे येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश के पी नांदेडकर यांनी हा जामीन मंजूर केला आहे, अशी माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट नितीन भालेराव यांनी दिली. झमवा उर्फ अनवर शाकीर शेख असे जामीन मंजूर झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बारा एप्रिलला शिवाजीनगर कोर्टात फिर्यादी हे कामानिमित्त आले होते. त्या ठिकाणी आरोपी झंब्या उर्फ अनवर व ओंकार पवार आणि आणखी एक असे तिघेजण मोक्काच्या केसच्या तारखेला कोर्टात आले होते. यावेळी आरोपी झंब्या उर्फ अनवर याने फिर्यादीच्या मामाच्या मुलावर दोन हजार एकवीस मध्ये कोयते व तलवारीने वार केले होते. त्यावेळी आरोपी झंब्या याच्यावर मोक्का कायद्यान्वये कार्यवाही करण्यात आली होती. त्यातून काहीच दिवसांपूर्वी झंब्या जामिनावर बाहेर आला होता. कोर्टाबाहेर फिर्यादी याला पाहून आरोपी झंब्या याने तुझे दोन तीन वेळा खूप नाटक झाले आहे असे म्हणून त्याच्या हातातील गाडीची चावी फिर्यादी याच्या कानामागे रोवली. यावेळी फिर्यादी खाली पडल्यावर तिन्ही आरोपींनी त्यांच्याकडील कोयत्याने फिर्यादीस मारहाण चालू केली. परंतु काही वेळाने आजूबाजूचे लोक जमल्याने आरोपी पळून गेले होते. त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी पोलिसांना फोन केला व खुनाचा प्रयत्न करणे व इतर कलमांच्या अन्वये आरोपी झंब्या व इतर दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान आरोपींना अटक करून त्यांची रवानगी येरवडा कारागृहात केली होती. येरवडा कारागृहात असताना आरोपी झंब्या उर्फ अनवर शेख याने ॲडव्होकेट नितीन भालेराव यांच्यामार्फत पुणे येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनाचा अर्ज दाखल केला होता. आरोपी आणि सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकून पुणे येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश के पी नांदेडकर यांनी आरोपीस अटी व शर्थीवर जामीन मंजूर केला आहे, अशी माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट नितीन भालेराव यांनी दिली. या कामी advocate Mayur Chaudhari, advocate Mithil Burade, advocate Swapnil Dabhade, advocate Deepak Khedkar यांनी मदत केली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.